असलेले ऐलान करणार आहे की अब की बार विदर्भ की सरकार.
वेगळ्या विदर्भासाठी केंद्रात चेतावणी. नागपूर येथे लवकरच लॉंग मार्च. वामनराव चटप म्हणाले, लढेंगे मगर हटेंगे नाही. वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी नागपूर येथे लॉंग मार्च करण्याचा इशारा विदर्भ राज्य आंदोलन समितीने दिला आहे. या लॉंग मार्च मधून केंद्र सरकारला चेतावणी दिली जाणार आहे. वेगळ्या विदर्भाची मागणी गेल्या 119 वर्षापासून सुरू आहे. विदर्भ राज्य आंदोलन समिती गेल्या काही वर्षापासून हा वेगळ्या विदर्भाचा प्रश्न निकाली निघावा यासाठी सतत प्रयत्न करीत आहे. केंद्रात आता NDA सरकार आले. या सरकारला या मागणीसाठी गंभीरपणे विचार करायला भाग पाडण्याची 10 ऑगस्ट रोजी नागपूर येथे यशवंत स्टेडियम ते विधान भवन असा लॉंग मार्च विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने काढण्यात येणार आहे. वेगळ्या विदर्भासाठी आतापर्यंत वेगवेगळी आंदोलने झाली, उपोषणे झाली. आम्ही आता लढेंगे पर हटेंगे नाही अशी भूमिका वामनराव चटप यांनी मांडली आहे. विदर्भ राज्य आंदोलन समितीचे वामनराव चटप यांनी आज वर्ध्यात पत्रकार परिषदेत घेतली, त्यावेळी ते माध्यमाशी बोलले.
विदर्भ राज्य आंदोलन समितीने 119 वर्षापासून सुरू असलेली स्वतंत्र विदर्भ राज्याची मागणी कायम निकाली काढण्याच्या दृष्टीने नव्या सरकारला चेतावणी देण्यासाठी म्हणून 10 ऑगस्टला यशवंत स्टेडियम ते विधान भवन असा लॉंग मार्च काढण्याचा निर्णय घेतला आहे आणि या आंदोलनाच्या मार्फत निमित्ताने विधान भवनावर झेंडा लावायचा कार्यक्रम होणार आहे आणि त्या दिवशी सगळे विदर्भवादी उपस्थित असलेले ऐलान करणार आहे की अब की बार विदर्भ की सरकार. 10 ऑगस्टला दुपारी 1 वाजता सुरू होईल यशवंत स्टेडियम पासून तर विधान भवनाकडे जाणाऱ्या मार्गाने आणि साधारण 5000 विदर्भवादी या आंदोलनात सहभागी असतात 11 120 तालुक्यात. जाहीर केल्याप्रमाणे 31 डिसेंबर 2023 ही आमची विदर्भ मिळव औंधा ही घोषणा होती, करू किंवा मरू. म्हणून आम्ही 27 तारखेपासून तर 1 जानेवारीपर्यंत जवळजवळ 22 अधिक 18 40 लोकांनी आमरण उपोषण केलं. आम्ही आमचं काम केलं, सरकारने दखल घेतली नाही म्हणून रस्त्यावर आलो आणि 1 घंटा 20 मिनिटं संविधान चौकात रस्ता रोको केल्यानंतर आमचं आंदोलन जे उपोषणाने काम झालं नाही ते नॅशनल व्हायला एका एका घटनेने मदत केली. त्यामुळे आमचं काम आम्ही केलं, कारण शेवटी आम्ही कबूल केल्याप्रमाणे आमचं नपुसकत्व सिद्ध करायला आम्ही आमरण उपोषण केलं. आपला जीव गोत्यावर, माणसाचा सगळ्यात जास्त प्रिय आपला जीव आहे, आम्ही तोही गोत्यात घातला, पण तरी निर्लज्जम सदा सुखी असं सरकार, त्याला जाग आली नाही. म्हणून नंगे को खुदा डरता है म्हणून आम्ही रस्त्यावर गेलो आणि रस्ता रोखल्याबरोबर 1 घंटा 20 मिनिटात ही बातमी नॅशनलच झाली नाही, इंटरनॅशनल.
विदर्भ राज्य आघाडी, नाग विदर्भ आंदोलन समिती, राष्ट्रीय जनसुराज्य पार्टी, हे या जनमंच, हे या सगळ्या संघटनांचा याला पाठिंबा राहणार आहे. हे सगळ्या आंदोलनातले प्रमुख नेते या आंदोलनात सहभागी.